दिनांक तीन मे रोजी मुंबई इथं राज्याचे लोकप्रिय यशस्वी उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा पवार यांच्या विकासात्मक नेतृत्वावर विश्वास ठेवून धुळे जिल्ह्याचे शरद पवार गटाचे युवक जिल्हाध्यक्ष डॉक्टर मनोज महाजन व विधानसभा प्रमुख अमृताताई महाजन यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केला. याप्रसंगी नामदार अजितदादांनी महाजन यांच्या कामाचं कौतुक करत भविष्यात पक्ष वाढवण्यासाठी तसेच जनतेची कामं करण्यासाठी परिश्रम घेणं तसेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तयारीचा सल्ला देत आपल्या पक्षात हार्दिक स्वागत व अभिनंदन केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, राज्यमंत्री इंद्रनील नाईक, पक्षाचे सचिव आमदार शिवाजीराजे गर्जे, माजी मंत्री आमदार अनिल पाटील, प्रदेश प्रवक्ते आमदार अमोल मिटकरी, धुळे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सुरेश सोनवणे, वरिष्ठ नेते किरण शिंदे, किरण पाटील, शिरपूर तालुका अध्यक्ष बाळकृष्ण पाटील, शहर अध्यक्ष युवराज राजपूत, युवक जिल्हाध्यक्ष सुमित पवार व मोठ्या संख्येनं राष्ट्रवादी पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते.